नमस्कार मित्रांनो, इमिडिएट आयडी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. RTE प्रवेश प्रक्रिया 2025 अंतर्गत पहिल्या निवड यादीतील विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्यासाठी 10 मार्च 2025 ही अंतिम तारीख देण्यात आलेली होती. या तारखेनंतर जी काय जेवढे प्रवेश निश्चित होतील ते प्रवेश या ठिकाणी ग्राह्य धरले जातील. त्यानंतर उर्वरित जागेवर जे वेटिंग लिस्टमधील विद्यार्थी आहेत त्यांना संधी देण्यात येते. मग आता ही जी प्रक्रिया आहे पहिल्या यादीची ही पूर्ण झालेली आहे, यामध्ये ॲडमिशन घेण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. परंतु दुसऱ्या यादीतील म्हणजे जे काय वेटिंग लिस्टमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना संधी कधी मिळणार किंवा त्यांची यादी कधी आपल्याला पोर्टलवर पाहायला मिळणार याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करतोय. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारं प्रत्येक नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ मिळत राहील. तर चला विलंब न करता ज्या विद्यार्थ्यांच्या वेटिंग लिस्टमध्ये निवड झालेली आहे त्याच विद्यार्थ्यांची निवड सेकंड यादीमध्ये होत असते हे लक्षात असू द्या. कारण बऱ्याचशा जणांना असं वाटतं की पहिल्या यादीमध्ये निवड झाल्या म्हणजे दुसऱ्या यादीमध्ये निवड होते, परंतु निवड होत नसते. फक्त वेटिंग लिस्टमध्ये त्या ठिकाणी जी काय ॲडमिशन प्रक्रिया आहे त्या ठिकाणी ॲडमिशन घेण्याची संधी दिली जाते फक्त वेटिंगवाल्याला. त्यांना त्यांची निवड या ठिकाणी नव्याने किंवा ज्यांची निवडच झाली नाही त्यांना या ठिकाणी संधी मिळत नाही, हे लक्षात असू द्या. आता यामध्ये मुळात पहिल्या यादीमध्ये निवड किती झाली हे पाहणं महत्त्वाचं असेल. टोटल ॲप्लिकेशन किती आले हे तर आपण मागच्या व्हिडिओमध्येच पाहिलं होतं, तरीसुद्धा आपण आता 3,05,152 एकूण टोटल ॲप्लिकेशन आले. त्यापैकी निवड किती विद्यार्थ्यांची झाली तर 1,01,967 विद्यार्थ्यांची निवड झाली. त्यानंतर वेटिंग लिस्टमध्ये किती विद्यार्थ्यांची निवड झाली तर 85,457 विद्यार्थ्यांची निवड झाली. त्यानंतर पहिल्या यादी अंतर्गत जेवढे किती विद्यार्थ्यांनी ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण केली किंवा किती विद्यार्थी या ठिकाणी पहिल्या यादीतील निवड झालेल्या विद्यार्थ्यांपैकी किती विद्यार्थी या ठिकाणी पात्र झाले किंवा त्यांचं ॲडमिशन कन्फर्म झालेलं आहे, तर 1,01,967 विद्यार्थ्यांपैकी 1,01,967 विद्यार्थ्यांपैकी 68,529 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पहिल्या यादीमध्ये ॲडमिशन कन्फर्म केलं किंवा त्यांचं ॲडमिशन निश्चित झालेलं आहे. परंतु आता जे उर्वरित जे विद्यार्थी आहेत 33,000 33,000 33,500 जे काही विद्यार्थी राहत असतील, एक 30-35 हजार विद्यार्थी या ठिकाणी शिल्लक राहतात. या 30-35 हजार विद्यार्थ्यांना या ठिकाणी दुसऱ्या यादीमध्ये संधी दिली जाणार. तर ही संधी या विद्यार्थ्यांना न देता यामध्ये जे का 85,457 विद्यार्थी आहेत यातीलच विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी दिली जाणार. आता ही संधी कशी असणार हे प्राधान्यक्रम आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील पाहिलं होतं की या प्राधान्यक्रम कसा असतं, सुरुवातीला 1 2 3 4 5 यानुसार या ठिकाणी निवड प्रक्रिया दिली जाते. त्यामुळं तुम्ही किती नंबरलात आणि तुमच्या शाळेत जागा किती शिल्लक होती यानुसार तुमच्या या ठिकाणी निवड होणार किंवा नाही होणार याची प्रक्रिया निश्चित असते. आता ही निवड प्रक्रिया होणार कधी किंवा जी काय दुसरी लिस्ट आहे ती दुसरी लिस्ट लागणार कधी हा देखील आपल्या मनातील महत्त्वाचा प्रश्न आहे. आता ही दुसरी लिस्ट लागण्यासाठी आता या ठिकाणी ज्यावेळेस आपण वेटिंग लिस्ट प्रत्यक्ष यादी पाहतो, वेटिंग लिस्ट दाखवली जाते आपल्याला, परंतु ही काय निवड यादी आहे, पहिली जी निवड यादी आहे ती निवड यादी वेगळी असते, वेटिंग लिस्टमधील यादी जे काय वेटिंग लिस्टमध्ये पालक आहेत त्यांची यादी वेगळी असते आणि सिलेक्टेड मूळ लिस्ट यादीमध्ये या ठिकाणी तुम्ही कोणती सेक्शन निवडताय, या ठिकाणी फक्त सेक्शन 1ची लिस्ट आपल्याला दाखवतो, निवड झालेल्या यादीमध्ये सिलेक्शन लिस्ट 2 दाखवत नाही. आता हे कधी दाखवणार हाही प्रश्न आपल्या मनात असणार, कारण 6 तारखेला पहिल्या यादीतील ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण झाली, त्यानंतर मग कधी या विद्यार्थ्यांना मिळणार? तर या विद्यार्थ्यांना मिळण्यासाठी किंवा या विद्यार्थ्यांची निवड यादी निश्चित होण्यासाठी आपल्याला आणखी एक 3 ते 4 दिवस आपल्याला वाट पाहणं आवश्यक आहे, कारण यावेळेस पहिली प्रक्रिया पूर्ण 100% पूर्ण केली जाते, त्याची ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण 100% पार पाडली जाते, त्यानंतरच दुसरी जी काय वेटिंग लिस्टमधील जे विद्यार्थी आहेत किंवा जी काय दुसरी यादी आहे तिची प्रक्रिया हळूहळू सुरू केली जाते आणि ती प्रक्रिया या ठिकाणी राबवण्यास परवानगी दिली जाते. त्यामुळं सध्या आता आजच्या तारखेमध्ये तर सेकंड लिस्ट अवेलेबल झालेली नाही, परंतु येत्या 3 ते 4 म्हणजे 16 तारखेपर्यंत किंवा सोमवारपर्यंत, सोमवारी किती तारीख येते त्या तारखेनुसार त्या तारखेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी ॲडमिशन करण्याची किंवा नवीन जी काही यादी आहे ती यादी या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाईल. एक प्रश्न आणखी एक महत्त्वाचा बऱ्याच पालकांनी विचारला होता की कागदपत्र तुमचे जर ॲक्युरेट बरोबर असतील तरच तुमची निवड त्या ठिकाणी किंवा तुमचं ॲडमिशन केलं जातं. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, एवढे विद्यार्थी यावर्षी का बाद करण्यात आलेत, एवढे विद्यार्थी यावर्षी का बाद करण्यात आलेत याचा विचार करा, कारण दरवर्षी आपण पाहतो एवढे विद्यार्थी बाद केले जात नाहीत. यावर्षी बाद करण्याची किंवा अर्ज ॲडमिशन कन्फर्म न होण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर आहे. निवड झालेली यादी आणि कन्फर्म झालेली यादी यामध्ये खूप मोठा डिफरन्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. याचं कारणही तसंच आहे, कागदपत्र तपासणी अत्यंत मोठ्या प्रमाणावर पार पाडलेली आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे त्याच्यासाठी अभिनंदन, परंतु जे विद्यार्थी वेटिंग लिस्टवर आहेत, आता वेटिंग लिस्टमध्ये 1, 2, 3 आपण याआधी चर्चा केली होती, या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती घेतली की ज्यांचा प्राधान्यक्रम पहिला आहे त्यांना सुरुवातीला संधी दिली जाते, ज्यांचा प्राधान्यक्रम जास्त आहे त्यांना त्यानंतर विचार केला जातो. जर तुमच्या शाळेमध्ये 6 जागा शिल्लक असतील तर वेटिंग लिस्ट 6 पर्यंतच्याच विद्यार्थ्यांना सेकंड लिस्टमध्ये चान्स दिला जाईल, परंतु या 6 मधील जर 1, 2 ॲडमिशन कन्फर्म नाही झाले तर पुढील 7 किंवा 8 यांना तिसऱ्या यादीमध्ये चान्स दिला जाईल, हे लक्षात असू द्या. दिलेली माहिती महत्त्वाची वाटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि पुढील अपडेटसाठी RTEचा नाही तर बाकीच्या शासकीय सर्वच योजनांचा अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवायही जाऊ नका. चला धन्यवाद, थोडीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.